नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण दोन अंकी संख्यांचा गुणाकार पाहणार आहोत. दोन अंकी संख्यांचा गुणाकार अतिशय सोप्या पद्धतीत कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक उदाहरण घेऊ. 51 गुणिले 52. या ठिकाणी आपल्याला दोन अंकी संख्या आहेत. या दोन अंकी संख्यांचा गुणाकार अतिशय सोप्या पद्धतीने करायचा आहे. अगोदर एकक स्थान आणि दशक स्थान समजून घेऊ. हे एकक स्थान आहे आणि त्यानंतर हे दशक स्थान आहे. दोन अंकी संख्या आहेत. एकक स्थानी 51 मध्ये 1 आहे, 5 हा दशक स्थानी आहे. 52 मध्ये 2 हा एकक स्थानी आहे आणि 5 हा दशक स्थानी आहे. सर्वात अगोदर आपल्याला 2 ने एकाला गुणायचं आहे. बे एके बे. त्यानंतर तिरकस गुणाकार करायचा आहे. 2ने 5ला गुणायचं आहे आणि 5ने एकाला गुणायचं आहे. बे पंचे 10, 5 एके 5. उत्तर किती आले? 15. या 15 पैकी जो एकक स्थानचा अंक आहे तो या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे. आता उरला 1. हा 1 आपल्याला दशक स्थानच्या अंकांचा गुणाकार केल्यानंतर त्या गुणाकारात हा 1 आपल्याला मिळवायचा आहे. म्हणजे बघा, 5 गुणिले 5, 5 5 25 आणि हा 1 26. बघा, 2652 म्हणजे 51 गुणिले 52चं उत्तर आलं 2652. अतिशय सोप्या पद्धतीने आपण अशा प्रकारे गणित करू शकतो. पुढील उदाहरण पाहूया. 85 गुणिले 56.
एकक स्थान, दशक स्थान. एकदा तुम्हाला ही ट्रिक कळली की तुम्ही तोंडी सुद्धा उत्तरं सोडवू शकता. 6 पंचे 30, हातचा आला 3, हा बाजूला लिहून घेऊ. त्यानंतर तिरकस गुणाकार 8 सक 48 आणि 5 5 25 याची बेरीज करूया. 8 आणि 5 13, हातचा आला 1, 4 आणि 2 6 आणि 1 7. 73 मध्ये हे 3 मिळवायचे आहेत. 76, 76 मधील एकक स्थानचा अंक घ्यायचा आहे 7. या ठिकाणी आपण दशकस्थानच्या अंकांचा गुणाकार केल्यानंतर त्याच्यात मिळवायचा आहे. 5 8 40 आणि हे 7 47. उत्तर आले 4760. 85 गुणिले 56 चे उत्तर आले 4760. आणखी अशाच प्रकारची उदाहरणं पाहूया. 27 गुणिले 99. एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार 9 7 63, हे 6 हातचा आला तो बाजूला लिहून घेऊया. तिरकस गुणाकार 9 दुने 18 आणि 9 7 63, 8 आणि 3 11, हातचा आला 1, 6 आणि 1 7 आणि 1 8, 81, 81 मध्ये हा 6 मिळवला. 87, 87 पैकी एकक स्थानचा अंक लिहून घेऊया 7. हा 8 आपल्याला ह्या गुणाकारात मिळवायचा आहे. 9 दुने 18 अधिक 8, 18 आणि 8 26, 2673. आणखी उदाहरण पाहू. 95 गुणिले 98. 8 पंचा 40, हातचे आले 4, तिरकस गुणाकार 9 8 72, 9 5 45, ही बेरीज करूया. 2 आणि 5 7, 7 आणि 4 11, 117, 117 मध्ये हे 4 मिळवले. 7 आणि 4 11, हातचा आला 1, 2 आणि 1, 121. 121 पैकी एकक स्थानचा अंक घेऊन दशकस्थानच्या अंकांचा गुणाकार केल्यानंतर 9 नवे 81 आणि 81 मध्ये हे 12 मिळवायचे आहेत. 93, 9310 हे उत्तर. 95 गुणिले 98चा गुणाकार आला 9310. आणखी उदाहरण पाहू. 56 गुणिले 64, साईन चौक 24, हातचे आले 2, तिरकस गुणाकार 5 चौक 20 आणि साई साई 36. बेरीज आली 56 आणि हे 2 मिळवले 58. 58चा एकक स्थानचा अंक घेतला 8, हे 5 या गुणाकारात मिळवायचे आहेत. 6 पंचे 30 आणि 5 35. उत्तर आले 3584. आणखी उदाहरण घेऊ. 73 गुणिले 38, 8 त्रिक 24, हातचे आले 2, 7 आठी 56, 3 त्रिक 9, 56 आणि 9 65, 65 आणि हे 2 67, 67 पैकी हे 7 घेतले, 7 त्रिक 21, 21 आणि 6 27, 2774. म्हणजे 73 गुणिले 38 चे उत्तर आले 2774. अशा प्रकारे तुम्ही आणखी काही गणितांचा सराव केला की तुम्हाला या गुणाकाराचे उत्तर अतिशय लवकर मिळू शकेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.